आलं लागले खायला का साईडला लावा तरी मी पण घेतले. बरं झाले छत्री. इथं काय
इथं केसरी पेपरचा छापखाना आहे त्याच्यामध्ये.
काय राम राम मित्रांनो, मी आहे तुमचं भाग्येश तुम्हाला आजच्या माझ्या नवीन व्हिडिओ. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आज आम्ही आणि काकांनी मी आम्ही कुठला पुतळा आणायला चाललो आणि काका आपण लोकमान्य टिळकांचा पुतळा आणायला आम्ही चाललो आहे. कुठल्या एरिया जाणार आहे?
केसरी वाड्यामध्ये.
हा, केशरी वाड्यामध्ये जाणार आहे. चला तर आपण जाऊ केशरी. पहिल्यांदा जातो मी. आधी याच्या आधी नुसतं बाहेरून बघितलं होतं, पण आता आतमध्ये जाण्याचा प्रसंग आहे. चला जाऊया. पाऊस पडतोय, मी रेनकोट घातलेला आहे आणि काका रेनकोट घातलेला आहे. चला तर आपण जाऊया केशरीवाड्यामध्ये. चलो चलो केशरी वाडा चलो.
चलो केसरी वाडा.
मी बसलेलो आहे, आम्ही जाणार आहे केसरी वाड्याकडे.
जाणार घरी.
त्या मंडईतनं कसं जायचं केसरी वाड्याला? आता आम्ही आला आला केशरी वाडा आला. टिळक वाडा म्हटलं जातं याला. त्यामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे आम्ही मित्रांनो. आम्ही आलो आहे पहिल्यांदा, मित्र पहिल्यांदा आलेलो. आणि काका किती वेळा आला, किती वेळा आला? आणि काका तर नेहमी येतात म्हणतात. आणि काका
मित्रांनो, आणि काका म्हटले की या समोरच्या वाड्यामध्ये टिळकांचे कुटुंब राहत आहेत, नातू वगैरे नाही ते सून वगैरे जे कोण असतील ते. तर इथे गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ घेऊ शकत नाही पण.
इथं काय
इथं केसरी पेपरचा छापखाना आहे त्याच्यामध्ये.
काय छाप का ना
हा म्हटलं जाऊ आपण बघू तिथे इथे मशीन जाणार ते ठेवू तिथे.
हे कुठं ठेवायचं?
सगळं प्रेस आहे
कसलं
सगळं पेपर आहे. कागद, असा कागद असतो तो.
एवढा मोठा?
हां, प्रेस वन सकाळी, रात्री सकाळी त्यांचं पहाटे काम चालू असतं.
अरे पहिल्या पहिल्यांदा बघतोय मी.
सकाळी रात्री उशिरा रात्री उशिरा काम चालू असतं.
रात्रभर. हां हां
दिवसाभराची न्यूज काय असते सगळ्यांना, सगळ्याचं एक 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 प्रिंट करून छाप छापावे, कागद साफ धुवायचं, ते प्रेस धुवायची, सगळं असं एक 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 सगळं बाहेर पडत होते.
हां. आणि मग ते इलेक्ट्रिशियन दररोज लागत असतील, मेकॅनिक.
इलेक्ट्रिशियन रोजचे लागतात, मेकॅनिक इलेक्ट्रिशियन रोजचे नाही ते.
हां, मी टी व्हीत बघितलं त्याच्या आधी पिक्चरांमध्ये वगैरे, पण हे पहिल्यांदा बघतोय. मित्रांनो, पेपर प्रिंटिंगचे मशीन्स येते इथं. बघा कसलं भारी भारी, किती मोठमोठे मशीन आहेत मित्रांनो. चला आतमध्ये जाऊ शकतो आपण.
आता काय आता इथून दिसते का सगळं इथून?
हो, ते का पेपर आहे का नाही का पांढरा?
हां, आता पेपर असेल तर पांढरा पांढरा पेपर साफ होईल, त्यानंतर मग हळूहळू हम्म सगळं पेन साफ होतं सगळं ते काय जरा
हां, मग जुना पेपर साफ होतो. हां बघा, हा मी पुतळा घेतलेला आहे. चला जा, पकडू का?
चल आता तर तुला पकडायला लागणार ना, तुलाच पकडायला लागणार.
हं, कॅरी बघ. आणि का सगळं इथं काय काय आहे सभागृह म्हणजे काय काय इथं?
सभागृहामध्ये वय मीटिंग मीटिंग कॉन्फरन्स होतात मीटिंग.
हां बरं.
ते सगळे राहतात ते ते राहतात ते सगळे टिळकांचे परिवार आहे ना, ते इकडे राहतात,
हं? काय इथं वा?
ते राहायला राहतात. पण नातू बितू पंतू
अरे वा, भेटू शकता आपण त्यांना. ते या वाट्यात राहते आणि का? चलो चलो, भारी. हे कसलं काय? अरे वा, किती भारी भारी आहे. हा बघा कसलं भारी.
मला त्याला कॅश वॅश पाहिजे होती. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर काय सांगतो तर ऐकूनच घेत नाही, पण रोजचं करतो वगैरे.
काय करते मित्रांनो, आम्ही हे घेतलेलं आहे टिळकांचा पुतळा. तर आपण जाणार आहोत आता आपला आपला मित्र. आपण परफेक्ट शूटिंग नाही घेऊ शकलो, कारण की पुढं लोक होती नाही का, अलाउड करतील नाही करतील. आम्ही मग आम्ही घेतले बऱ्यापैकी, पण बघू आता आपण जाणार होतो आता कामात. तर पाऊस तर पडतोय, पाऊस येतोय, भिजतोय. साईडला लावा तरी मी पण भिजतोय. बरं झाले छत्री आपल्या आश्रय आली.
आलं लागले खायला का.
आता डेक्कनला पाऊस नव्हता, पाऊस नव्हता डेक्कनला.
हा रेनकोट घातल्यावर नव्हता पाऊस, आता बरं आहे पाऊस.
घे ना इकडे. कितीला आहे? काय
द्यायचं आणि काय
भेटली का? घेतली
द्यायचे मित्रांनो बापरे.
कितीला घेतली?
पण हे कशासाठी घेतलं आणि का आपण?
ते गेस्टला द्यायचे
हा ही ट्रॉफी नाहीये
हे ट्रॉफी आहे ना द्यायची मग. हे ट्रॉफी नाही रे, आपण कसं म्हणतो,
नाही, गेस्टला द्यायचे प्रेझेंट.
गेस्टला.
सत्कार आहे ना हा, असं म्हणतो मी.
सत्कार.
मग मी त्याला ते ते त्याला तेच म्हणलं मी.
हम्म हम्म हम्म
हा मग मी त्याला तेच, मी काय म्हणलं, सत्कारासाठी घेतली असं म्हणलं मी.
हे कुणाला दिलं जाणार नाही का आपण? हे कुणाला जाणार ना? कुणाला देणार आहे आपण हे
ते गेस्ट आहेत त्यांना.
गेस्ट असताना?
छान आहे पण मूर्ती.
परत ते भिजलं पावसाने तर परत वाट लागेल ना.
हा छान आहे पण मूर्ती.
हो, तो माणूसच चांगला होता.
हम्म कोणामुळे?
गणपती बाप्पा त्यांच्यामुळे सार्वजनिक गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा त्यांच्यामुळे आपला.
चला झाला पाऊस शांत, घ्या गाडी बाहेर, घ्या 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 घ्या.
जयशंकर.
पडले असता. तर मित्रांनो पाऊस होत होता जोरात, तर आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी छत्री खाली दुकानाच्या इथं आम्ही चाललो होतो आता.
मित्रांनो, यांचा पुतळा किती मस्त बनवलाय बघा, सेम टू सेम खरोखर उभं राहिल्यासारखं आहे. खाली लिहिलेलं आहे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ. इतकं भारी केलेला आहे पुतळा.
तिथं थांबलो होतो पावसामुळे, आता पाऊस थांबलेला आम्ही आलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.